तुम्ही आता वयस्कर झाला, आता कुणावर तरी जबाबदारी द्या ना. कधी देणार? काय आम्ही म्हातारं झाल्यावर? काळानुरूप तुम्ही तुमचा प्रपंच करत असताना एखादा वडील 70च्या पुढे गेल्यावर पोराच्या हातात देतो ना, म्हणतो ना, आता सुनबाई आणि पोरा तुम्ही करा, तुम्ही माझ्या डोळ्या देखत शिका. परंतु काही काही जण ऐकतच नाही. एवढा हट्टीपणा कशाला, दुसऱ्याला जमणार नाही. अरे आम्ही त्याच्यापेक्षा चांगलं देऊन दाखवले ना, आम्ही जे बोलतो ते करतो. त्याच्यामुळं मला कुणाला अपमान करायचा नाही. त्यांनी कारखाना उभा केला, आम्हाला आदर आहे, त्यांच्याबद्दल आम्हाला कौतुक आहे. परंतु काळानुरूप जसं यांना माहिती आहे 4 दिवस सासूचे असतात, त्याच्यानंतर 4 दिवस सुनेचे यायचे की नाही, का ती सून म्हातारी झालेपर्यंत तसंच बघत बसायचं, ह्याचा कुठंतरी विचार त्या बाबतीमध्ये केला पाहिजे.